नमस्कार, रत्न वार्ताहर संपादक संतोष सिंग चव्हाण. प्रथमतः आमच्यासोबत आहे आशुतोष येरल्लू. खरोखरच ह्यांची ह्यांची तारीफ जेवढी केली तेवढी कमी आहे आणि ह्यांचं एवढा प्रेम आहे आमच्यावर, काय सांगायचं. खरोखरच जे ऑल इंडिया पॅन्थरमध्ये एवढी मोठी झेप घेतली यांनी. सविस्तर आता हे नगरसेवक लढवणार आहे. प्रथमतः यांना आपण विचारून घेऊया की ह्यांना किती वर्ष झाले, तर काय काय खडकीमध्ये म्हणा, बोपोडी मतदारसंघात यांनी काय काय केलं, कोणाची मदत केली, काय संदर्भ केलेला आहे, तर सविस्तर आशुतोष येरल्लू यांच्याकडून जाणून घेऊया.
सर्वांना सर्वप्रथम क्रांतिकारी जय भीम आणि जय संविधान. आज संतोष सिंग चव्हाण साहेबांनी जे मला दोन शब्द आपल्या राजकीय सामाजिक कारकिर्दी संदर्भामध्ये बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल यांचा मी खूप आभार व्यक्त करतो. आणि राजकीय क्षेत्रामध्ये म्हणा, सामाजिक क्षेत्रामध्ये म्हणा, जसं आमचा खडकी बोपोडी विभाग हा आंबेडकरी चळवळीतील एक बालेकिल्ला मानला जाणारा एक बालेकिल्ला आहे. इथून चांगले चांगले दिग्गज नेते आमच्या विभागातून घडलेले आहेत. तर त्या अनुषंगाने आंबेडकरी चळवळीमध्ये सातत्याने मागील 20 वर्षापासून काम करत असताना वेगवेगळ्या प्रश्नांवरती नेहमी आम्ही ऑल इंडिया पॅंथर सेना म्हणा, दलित पॅन्थर म्हणा किंवा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया म्हणा, वंचित बहुजन आघाडी म्हणा, आम्ही निळ्या झेंड्याखाली काम करत आलो. आणि आज हा प्रवास माझा 20 वर्षाचा डोळे झाकून उघडले की कसे हे वर्ष निघून गेले हे आम्हाला कळालं नाही.
तर आपण 20 वर्षात जे कामकाज केलेलं आहे, तर बोपोडी मतदारसंघात काही यादी वगैरे आहे का आपल्याकडे, काय पुरावे आहे का? तर 20 वर्षात आपण काय काम केलेलं आहे, तर आपण काय काय केलेलं आहे, तर एखाद्या कुठलाही विषय असो, कुठलाही संदर्भ असो, आपण दवाखान्याचा म्हणा, कोणाला मदत केली का, किंवा आडरात्रीला आपण मदतीला गेले का कोणाच्या, त्या संदर्भात काय आपल्याकडे पुरावे आहेत, तर आपण काय सादर करणार आहोत?
लोकांच्या अडीअडचणीला नेहमीच आमच्या विभागातून धावून जाणं हे आपलं परम कर्तव्य मी समजतो. आणि मागील महिन्यात बोपोडी विभागामध्ये जे संजय गांधी रुग्णालय जे मागील 7 ते 8 वर्षापासून जे बंद अवस्थेमध्ये आहे, त्या संदर्भात माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या माध्यमातून मी पॅन्थर आशुतोष येरल्लू यांनी त्यांना निवेदनामार्फत त्यांना कळवलं आणि दादांकडनं आम्हाला आश्वासन मिळालं की बाबा लवकरात लवकर संजय गांधी दवाखाना हे आम्ही तिकडच्या स्थानिक नागरिकांसाठी लवकरात लवकर सुरू करून देऊ.
तर आपण माझं सांगायचं तात्पर्य कसं आहे, तर आपण लोकांच्या मनात कुठपर्यंत आपण घर केलेलं आहे, तर त्याची यादी काय आहे आपल्याकडं, परंतु आपण काय काय केलेलं आहे, तर त्या संदर्भात काय बोलणार आहे आपण?
हे बघा, काम करणं हे आपलं एक सामाजिक कार्यकर्त्याचं परमध्येय असतं आणि त्या अनुषंगाने आपण काम करत असतो. ती लोकांच्या मनात जागा करणं हे आपल्याला करायची गरज नाही आहे. कामाने कार्यकर्ता मोठा होत असतो. त्या अनुषंगाने मी माझी वाटचाल इथून पुढं अशीच चालू ठेवणार आणि लोक आपल्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये जर वेळ आली की हा पॅन्थर या येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपली भूमिका मांडल लवकरात लवकर आणि त्या अनुषंगाने मला असं वाटतं लोक आपल्याला कामाची पावती देतील.
आता आमचे जे अध्यक्ष आहे माननीय आशुतोष येरल्लूंच्या लक्षात आलं नाही आम्ही काय विचारतोय त्यांना. तुम्ही काय पावती केलेली आहे आतापर्यंत? 20 वर्षात आपण काय चळवळ उभी केलेली आहे, त्याची काय माहिती आहे, तर आपण त्या माहितीप्रमाणे सांगू शकतात का?
आतापर्यंत मी संतोष सिंग चव्हाण साहेबांचा पहिली गोष्ट यांचं जे प्रश्न आहे कामासंदर्भातला, याचं तर मी पुरेपूर उत्तर दिलेले आहेत. माझ्या अनुषंगाने तर मला असं वाटत आहे की मी तुमचे उत्तर पूर्ण दिलेले आहे.
प्रश्न आमचा हे नाही, प्रश्न मीडियाचा काय आहे, तर आपण एखादी गटर किंवा एखादा प्रश्न महिला कुठली आड रात्रीला किंवा अपरात्रीला घेऊन आले प्रश्न आपल्याकडं, तर ते प्रश्न आपलं सोडलं का आपण? त्या प्रश्नाच्या संदर्भात काय बोलणार आहे आपण?
मी एकच सांगू इच्छितो की आज हा प्रश्न हा नगरसेवकांना विचारलेला प्रश्न आहे आणि मी एक सर्वसामान्य नागरिक आहे. आपल्याकडं पद नाही, आपल्याकडं हुद्दा नाही. ज्या दिवशी आपल्याला सर्वसामान्य जनतेकडून जी आपल्याला वाव भेटेल आणि ज्या दिवशी निवडणूक लढवून नगरसेवक पद भूषवणार, त्यावेळेस मला असं वाटतं की हे पद, हे प्रश्न योग्य राहील. त्यावेळेस मी सडेतोड उत्तर देण्यास मी समर्थ राहील. धन्यवाद.